न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नगर परिषद कर्मचारी सहकारी पतपेढीचे चेअरमन शेख मोईन, सचिव मल्लिकार्जुन स्वामी, व्यवस्थापक हरिभाऊ जोगदंड व सर्व सन्माननीय संचालक मंडळ. सेलू तालुक्यातील रायपूर येथे उसने पैसे मागण्यावरून झालेल्या वादात दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना सत्तावीस जानेवारी रोजी सायंकाळी सहा वाजता फिर्यादीच्या घरासमोर रायपूर येथे घडली आहे. या प्रकरणी अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता दोन जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील रायपूर येथे मंगल अशोक उंडे यांच्या घरासमोर त्यांच्या नवऱ्यास उसने दिलेले पैसे परत मागण्याच्या कारणावरून तुकाराम उंडे व ज्ञानेश्वर तुकाराम उंडे यांनी शिवीगाळ करून तुकाराम उंडे यांनी लोखंडी हातोडा मारून दुखापत केल्याप्रकरणी मंगल उंडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकोणपन्नास अब्लिक दोन हजार पाच, कलम एकशे अठरा एक, तीनशे बावन्न तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये तुकाराम उंडे, ज्ञानेश्वर तुकाराम उंडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार अशोक हिंगे हे पुढील तपास करत आहेत. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.